आणि जनतेचं मत तुम्हाला सांगतो की आज जे विकासाच्या माध्यमामध्ये जे काही तुम्हाला सांगतो, आता कोणीही तुम्हाला सांगतो लग्नामध्ये पत्रिका दिल्यानंतर कोणीही लग्नाला येऊ शकते, पण आज जे मेन जे आहे ना ते जे संसार जे असते ते फक्त कोणाला करावं लागतंय, नवरदेव नवरीलाच करावं लागते, बाकी कोणालाही नाही. काहीचं दुःख सुख जे आहे तर त्याचं त्यालाच माहित आहे, पण दुःख सुख ओळखणारा माणूस जर असेल तर ते जोडीदार असतील. या माध्यमामधून आज जे होऊ घातलेल्या निवडणुका आहेत हे मान्य बरोबर आहे, पण आज विकासाच्या माध्यमावर राजकारण चलत आहे आणि चलवायला पाहिजे.
एकीकडे भाजपचे उमेदवार आयात केलेले आहेत, दुसरीकडे आमदार ट्रम्प दुसरे टर्म आमदार आहे. आपल्या गावची तर अवस्था बकास आहे. आपण तर विकासाला मत द्या म्हणजे पण गावात तुमचा विकास दिसत नाही.
आज जे आतापर्यंत जे आमदार झाले, खासदार झाले, फक्त इलेक्शन पुरतेच आले, पण जेव्हापासून आमदार गुट्टे साहेब आले तेव्हापासून आमचा विकास जे होता खुटलेला आणि विकासाला दाबलेलं होतं तेव्हापासून आता वरीवरी यायला लागलेला आहे. कारण कोणी जरी असेल, मी जरी आमदार असेल तर एकदाच पूर्ण कामं होत नाही, कारण जे काही अडचणी आहेत ते ताबडतोब आमदार साहेब सोडित आहेत आणि तळागाळापर्यंत पोहोचत आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा आणि कथा गोरगरिबाईच्या हे जाणून घेत आहेत आणि त्याचा प्रॉब्लेम सोडवित आहेत. आतापर्यंतचा इतिहास आहे.
मिनी आमदार म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणजे एक मिनी आमदार असतो.
बरोबर आहे.
विकासाची गंगा आमदाराच्या माध्यमातून येणार आहे असं तुम्हाला वाटते, पण आपल्या गावामध्ये आमदार महोदयाने कोणते कोणते विकास कामं केली?
आमच्या गावामध्ये तुम्हाला सांगतो, आमदार साहेबांनी स्मशानभूम्या दिल्या, शाळा दुरुस्तीला 10 लाख रुपये दिले, पेयजल योजनेमधून टाकी दिलेली आहे, आरोग्य विभागाचे 2 कोटीचे दिलेले आहे, रस्त्याचे दिलेले आहे. हे समोरच्या माझ्या घराच्या समोर जे पेवर ब्लॉक रस्ते आहेत ते पेवर ब्लॉक दिले, हनुमान मंदिरापाशी पेवर ब्लॉक दिलेला आहे. हे एकमेव आतापर्यंत आम्हाला गंधाचा आमदार होता ते फक्त एकच रस्ता झालता. आज आमदार साहेबानं आमचं मत फक्त 200 मतदान पडलं होतं आमदारकीला आमदार साहेबाला, तरी बी आम्हाला नाही, आम्हाला माहित नाही, मोजता येत नाही एवढा निधी आमदार साहेबांनी दिलेला आहे.
पिंपळगाव सर्व जाती धर्माचे लोक इथं वावरताना दिसत आहेत, पण <clears throat> आपण येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्व तुमच्या मतदार बंधूंना काय, तुम्ही स्वतः मतदार आहात, तुम्ही एका अध्यक्ष आहात एका संजय गांधी निराधार योजनेचे, तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मी फक्त मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे, कारण ही लोकशाही आहे. लोकशाही पैशाने न विकल्या जाता आणि पैशाने न दाबल्या जाता विकासावर संघटित राहिलं पाहिजे आणि विकासाकडे वळलं पाहिजे. खाली दिल्ली ते गल्लीपर्यंत कोणतं भाजपचं सरकार आहे, कारण अपक्ष उमेदवार माझा दुश्मन नाहीये, पण त्याचं कुठं काय होतंय न होतंय हे मला माहित नाही. निवडून येतील अगर न येतील याचा इतिहास हे नाही, पण कसं आहे जे विकासाच्या मागं चालणं, आज जे उज्ज्वला आजाई बाबूराव नागेश्वर आणि निर्मलाताई गंगारामजी वंजे हे उमेदवार आहेत, कारण कावलगाव जिल्हा परिषदला काही माझं मत आहे, कारण त्यांना जे त्यांच्याच गावात जे आज जे उमेदवार आहेत त्यांच्याच गावाचा विकास काय आहे कावलगावचा, जे अपोजिट उमेदवार आहेत, तर तुम्ही जे नारायणदा हे सांगताना त्याचा विकास काय, 25 वर्षापासून त्याच्या हातामध्ये सत्ता आहे का? आज काय लोक बोंबलाले का, गुडघ्या इतकाले खड्डे, रस्ते नाही, तर डिलिव्हरी पेशंट जर गेला तर काय होईल? आमदार साहेब आले तसे रस्ते व्हायले तर पुलं व्हायले तर, आणि आज भारतामध्ये कामं चालू आहेत बीजेपीचे. आणि आज गोरगरिबाईला राशन असो की कोणतं असो, योजना असो, त्याच्या माध्यमातून त्याचे चुले जळणं चालू होतं. काय 1,500 का होईना, 2,000 का होईना, पैसे पडत राहिले शेतकऱ्याला. कोणाचे पैसे गोरगरिबाला कुठून आले ते हे माहित नाही.